नमस्कार मित्रांनो, Court Kacheri या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी advocate Kailas Naik, admin Court Kacheri social media platform. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. बऱ्याच वेळा दिवाणी प्रकरणांमध्ये जेव्हा दिवाणी प्रकरण हे चालू होते तेव्हा त्या दिवाणी प्रकरणांमधील एखादा पक्षकार असेल किंवा एखादा साक्षीदार असेल हा आजारी असतो आणि त्याला माननीय न्यायालयामध्ये साक्षीसाठी येता येत नाही, परंतु त्याची साक्ष जी आहे ती खूप महत्त्वाची असते आणि त्याच्या साक्षीवर त्या केसचं भवितव्य अवलंबून असतं. त्याची साक्ष नाही घेतली तर आपण आपली केस जी आहे ती सिद्ध करू शकत नाही. मग अशा वेळी तो कोर्टात तर येऊ शकत नाही, तो आजारी आहे, वयस्कर आहे, अपंग आहे आणि त्याची माननीय न्यायालयामध्ये येण्याची पोझिशन नाही. तर अशा परिस्थितीमध्ये त्या साक्षीदाराची किंवा त्या दाव्यातील पक्षकाराची साक्ष जी आहे ती आपण कशी घ्यायची हा आपल्या पुढं प्रश्न पडतो. कारण साक्ष देण्यासाठी माननीय न्यायालयाच्या साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये यावं लागतं, विरुद्ध पार्टीला उलट तपास घेण्याची संधी असते. मग अशा परिस्थितीमध्ये त्या साक्षीदार जर का तो अनेबल असेल तर त्याला काय करावं लागेल याबाबत आपण जर पाहिलं तर दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये कोर्ट कमिशनरची तरतूद आहे ऑर्डर 26मध्ये. आणि जर एखादा पक्षकार त्या दाव्यातला वादी किंवा प्रतिवादी हा सक्षम नसेल माननीय न्यायालयामध्ये येण्यासाठी, तो आजारी असेल, तो चालता फिरता त्याला येत नसेल, एखादा आजार त्याला झालेला असेल किंवा तो अपंग असेल, त्याची पोझिशन नसेल माननीय न्यायालयामध्ये येऊन साक्ष देण्याची, तर आपण माननीय न्यायालयाकडे कोर्ट कमिशनर यांची नेमणूक करण्याबाबत अर्ज देऊ शकतो. आता कोर्ट कमिशनरचा अर्ज द्यायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपल्याला त्या संबंधित साक्षीदाराबद्दल किंवा तो जो पक्षकार आहे, वादी प्रतिवादी ज्यांचा जबाब द्यायचा आहे आपल्याला, तर तो माननीय न्यायालयामध्ये का येऊ शकत नाही हे याबाबतची जे डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत, ती आपल्याला माननीय न्यायालयाकडे सादर करावी लागतील आणि त्यासोबत आपल्याला एक अर्ज द्यावा लागेल आणि त्या अर्जामध्ये आपल्याला माननीय न्यायालयाकडे विनंती करावी लागेल की हा या केसमधील पक्षकार आहे, वादी आहे, प्रतिवादी आहे किंवा हा साक्षीदार आहे आणि तो साक्षीदार त्या केसमध्ये का महत्त्वाचा आहे, त्याची साक्ष त्या केसमध्ये का महत्त्वाची आहे, त्या केसमध्ये त्याचा रोल नेमका काय आहे आणि त्याची साक्ष घेतली नाही तर माझं कसं नुकसान होणार आहे, याबद्दलचा मजकूर त्या कोर्ट कमिशनर नेमणुकीच्या अर्जामध्ये आपल्याला द्यावा लागतो आणि कोर्ट कमिशनर यांची नियुक्ती करण्यात यावी असं आपण विनंती माननीय न्यायालयाला करू शकतो. तर जेव्हा हा अर्ज आपण दाखल करतो तेव्हा विरोध पार्टीचं म्हणणं घेतलं जातं आणि माननीय न्यायालयाला जर कारणे पटली तर माननीय न्यायालय हे त्या संबंधित वादी किंवा प्रतिवादी जो माननीय न्यायालयामध्ये येण्यास सक्षम नाही त्याची साक्ष घेण्यासाठी एखादे सिनियर वकील यांची कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करू शकतात. आणि जेव्हा माननीय न्यायालय एखादे सिनियर वकील आहेत त्यांना विचारणा करतात की आपण कोर्ट कमिशनर म्हणून काम पाहण्यास इच्छुक आहात का, तर त्यांनी जर होकार दर्शवला तर त्यांचं नाव त्या ऑर्डरमध्ये येतं आणि त्यांची कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक केलेली आहे असा आदेश माननीय न्यायालय करते. आणि त्यांची जी फी असते ती फीसुद्धा माननीय न्यायालय जे आहे ते निश्चित करतात त्या कोर्ट कमिशनर यांनी कमिशन काम करण्यासाठी. जेव्हा असा आदेश होतो तेव्हा असा आदेश झाल्यानंतर ते कोर्ट कमिशनर जे आहेत त्यांना त्या दाव्याची प्रत दिली जाते, दाव्याची कागदपत्र, प्रतिवादीचं म्हणणं दिलं जातं, दाव्यातील कागदपत्र दिली जातात आणि माननीय कोर्टाने जे आदेश केलेले आहेत की आपण या या पार्टीच्या घरी जाऊन किंवा तो जिथं आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांचा जबाब नोंदवावा किंवा आपण जे आहे ते ही ही कागदपत्र घ्यावी आणि या आदेशामध्ये नमूद केल्याप्रमाणे त्यांचा पुरावा जो आहे तो पुरावा रेकॉर्ड करावा. तर त्यावेळी ती सर्व कागदपत्रे त्यांना दिल्यानंतर ते कोर्ट कमिशनर हे त्या केसमधील वादी, प्रतिवादी आणि संबंधित साक्षीदार यांना नोटीस काढतात आणि ते कधी साक्ष घेण्यासाठी येणार आहेत याची वेळ निश्चित करतात, तारीख निश्चित करतात आणि त्या नेमलेल्या तारखेला आणि वेळेला ती त्या केसमधील जे पक्षकार आहेत, त्यांचे वकील आहेत, त्यांनी त्या ठिकाणी जावं लागतं आणि त्या ठिकाणी कोर्ट कमिशनर हे तो साक्षीदार जो काही जबाब देतोय तर तो जबाब रेकॉर्ड करून घेऊन येऊ शकतात. म्हणजे एखादी व्यक्ती केवळ माननीय न्यायालयामध्ये त्यांच्या शारीरिक काही दुर्बलतेमुळं, आजारपणामुळं, वृद्धापकाळामुळं माननीय न्यायालयामध्ये जर येऊन साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जबाब देऊ शकत नसेल तर त्यांची साक्ष घेण्यासाठी कोर्ट कमिशनर यांची जी आहे ती नियुक्ती माननीय न्यायालय करू शकतं. आपल्याला जर ही माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. हा व्हिडिओ आपण Facebook, Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.